ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा विषय आहे तो म्हणजे काय, तर बघा अक्कलकोटला मी गेले होते, खूप छान दर्शन झालं, पूजा झाली, खूप छान झालं. तिथून मी काय शॉपिंग केली, काय आणलं ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. जास्त काहीच घेतलं नाही कारण खूप गर्दी होती आणि तिथे असं होतं की असे चार पाच दुकान आहेत तिथे, तर तुम्ही कुठल्याही दुकानातनं घेतलं ना तर ते बिल तुम्हाला पहिल्या दुकानात करायचं असतं. म्हणजे तिथे ते तुम्हाला पावती देतील, म्हणजे तुम्ही एखादी वस्तू तिथून घेतली तर ते तुम्हाला एक पावती दे, म्हणजे एक ते त्यांचं जे काही बिल वगैरे असतं ते देतात आणि पुढे जमा करायचं असतं. मग हे सर्व करण्यासाठी खूप वेळ होता. म्हणजे मला आहे ना काही घ्यायचं होतं, मला सर्वात महत्त्वाचं घ्यायचं होतं की मला तिथे आवडलं, म्हणजे तिथे होतं. तर अशी स्टॅ म्हणजे आपलं आसन होतं आणि वरती ना अशी एक छत्री होती, म्हणजे जसं वरती असतं ना एक टोपसारखं छत्री होती, ते मला घ्यायचं होतं. माझ्या वडिलांच्या गाडीमध्ये, म्हणजे ग गणपती बाप्पाची मूर्ती आहे गाडीमध्ये लावलेली, तर ते ऊन लागतं, तर मला ती छत्री घ्यायची होती. पण ते इतकं डेडिकेटेड आहे की ते आणताना खूप व्यवस्थितपणे आणावं लागेल. खूप छान होती, किंमत पण जास्त नव्हती. पण खरं सांगू, ह्या एका कारणामुळे आणि एका कारणामुळे पण मी घेतलं नाही खरं तर, कारण खूप उशीर पण झाला होता आणि मला जमलं नाही. पण मी ते जर कधी गेलं तर त्यांना सांगेल की तिथं आहे, खूप छान छान होते आसन होते आणि त्याला खूप छान वरतून अशी एक छ असं छत्री सारखं असतं, खूप छान डिझाईनमध्ये होतं. तर ते एक मला घेता आलं नाही, पण मग बाकी गोष्टी मी घेतल्या आणि दोघं म्हणजे दोघं जागेवरनं घेतल्या, म्हणजे एक वटवृक्ष देवस्थानापासून एक घेतलं आणि समाधी मंदिरापासून एक वस्तू घेतली, म्हणजे दोघं सेम वस्तू घेतल्या पण तिथूनच घेतल्या. तर जास्त वेळ नाही घेणार तुमचा. तर मी काय घेतलं बघा, तर हे मी वटवृक्ष देवस्थानापासून घेतलं होतं. हे मला वाटतं थोडे मोठे होतील, लोड आहेत हे, आणि त्यामध्ये वस्त्रसुद्धा आहे. तर मी तुमच्यासोबतच अन अनबॉक्स करते आता याला, म्हणजे आपण ओपन करून बघूया. मी पण नाही बघितलं आणि खूप घाईघाईत घेतलं. मला घ्यायचं, मी काय सांगते, मला घ्यायचं होतं होत्या. त्यानंतर मला संक्रांतीसाठी वाणसुद्धा म्हटलं तिथूनच घेऊया, पण मला एवढं काही तिथे म्हणजे बघायचं होतं पण एवढं नाही आवडलं. आणि मी खरं सांगते की खूप घाईसुद्धा झाली, निवांत वेळ लागतो त्यासाठी, आणि गर्दी गर्दी असली ना तर मग आपल्याला काहीच घ्यायला जमत नाही. आणि पहिली गोष्ट तर जिथून घेते तिथे पैसे पे केले तर मग काही वाटत नाही. मग हे बघा, हा पूर्ण सेट आहे. तर ह्यामध्ये काय काय आहे, ह्यामध्ये आहे मे बी हा टोप आहे असा, त्यानंतर हे वस्त्र आहे, हे असं वस्त्र आहे वाटतं असं, याला इथे असं पॅक करावं लागेल. मस्त छान वस्त्र आहे हा टोप. त्यानंतर हे आहे आसन, खूप सुंदर आहे. मला येलो कलरचं घ्यायचं होतं आणि मला हा कलर मी घाई ग घाई घाई गडबडीमध्ये तिथे हा कलर घेतला आणि यांनी असे फुलं लावलेत, तर असे हे लोड आहेत. तर हा पूर्ण सेट आहे, हा पूर्ण सेट मी तिथून घेतला.
त्यानंतर हा एक सेट घेतला आणि दुसरा सेट हा समाधी समाधी मंदिर आहे चोळाप्पा महाराजांचे घर, तिथून हा एक सेट घेतला. कारण माझ्या डोक्यात होतं मला येलो रंगाचाच हवा होता. मे बी हा जर ताईला आवडला तर हा ताई घेऊन जाईल, कारण तिला तिला दाखवेल मी. मी आत्ता ओपन करते, म्हणजे आली त्या त्या वेळेपासून मी ठेवून दिलं होतं. तर तिला जर आवडलं तर तिच्या मूर्तीसाठी ती हे घेऊन जाईल. मी घरी बनवणारच आहे नाहीतरी अशी लोड वगैरे, परंतु मला खूप जास्त आवडले. हे बघा किती सुंदर आहेत हे. तर तिची सुद्धा मूर्ती खूप छान आहे. तर तिला जर आवडले तर ती नेईल, नाही तर मग मी माझ्या मूर्तीला हे वस्त्र वगैरे धारण करेल. आणि बघा हा टोप किती सुंदर आहे आणि वस्त्र येलो कलरचे हे वस्त्र आहेत. याला इथे जर असं स्टिच केलं ना थोडं असे असं आपण घातल्यावरती ना इथे असं जर स्टिच केलं ना बघा तर खूप छान बसतं आणि ही डिझाईन अशी समोर येते. आणि असं जर नुसतं टाकलं ना तर ती व्यवस्थित नाही बसत, त्यामुळे इथे एक टाका घातला ना तर खूप छान होईल. आणि त्याला मॅचिंग असा हा टोप. त्यानंतर हे वस्त्र बघा किती आसन आसन किती छान आहे, येलो आसन आणि हे लोड. तर असे हे दोन सेट एवढंच मी घेतलं तिथून. त्यानंतर म्हटलं चला तुमच्यासोबत आता व्हिडिओज बनवते आहे. तर वाण मी काय घेतलं ते सांगते. मी अक्कलकोटवरनं नाही आणलं वाण, तर मी इथूनच घेतलं. तर बघा मी सिंदूर पेन्सिल यावर्षी यावर्षी मी वाण देते सिंदूर पेन्सिल, आणि सगळ्या बायकांना युजफुल अशी ही गोष्ट आहे. तर असे मी आणलेले आहेत पाकिट सिंदूर पेन्सिलचं. तर हे मी संक्रांतीसाठी वाण देत आहे. तर असं छोटीशी माझी शॉपिंग होती अक्कलकोटची आणि स संक्रांतीचं वाणसुद्धा मला तुम्हाला दाखवायचं होतं की मी काय वाण देते. तर मी सिंदूर पेन्सिल ही वाण म्हणून देत आहे यावर्षी. तर बघा सुंदर असे लोड मिळाले. हा थोडा मोठा आहे आणि हे थोडे छोटे आहेत. तर मला अशी ह्या साईजचे हवे होते, पण मी काय सांगते की घाई गडबडीमध्ये मी हा घेतला. मला वाटतं हे छोटे असतील, परंतु खूप छान आहेत हे पण, मला दोघंही आवडलेत असं नाही. तर माझी शॉपिंग कशी वाटली तुम्हाला? अगदी छोटीशी दोनच गोष्टी मी घेतल्यात. भरभरून अशी म्हणजे भरभरून आनंद घेऊन आली मी तिथून. याच्या म्हणजे आनंदच एवढा मिळालेला आहे मला तिथे जाण्याचा की ह्या वस्तू काही एवढं हे नाही करत. तो आनंद, ते शांतता खूप मिळाली मला तिथे जाऊन. मन म्हणजे मनशांती जी असते ना, जो आनंद असतो महाराजांना भेटण्याचा आणि तिथून आल्यानंतरचा जो उत्साह असतो तो खूप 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 अमूल्य आहे. ते अमूल्य गोष्ट आहे ती. महाराजांना भेटणं, महाराजांनी माझ्याकडनं तिथे सेवा करून घेणं, ह्या गोष्टी ज्या महाराजांनी दिल्यात ना मला, खूप मोठ्या गोष्टी आहेत त्या. वस्तू काय, वस्तू जर आपण घेतच राहतो, इथेही भेटतील असं नाही, कुठेही भेटतील, तुझ्या भंडाराच्या दुकानात कुठेही भेटतील या वस्तू, परंतु जी मनशांतता तिथे गेल्यावरती मिळते ना ती खूप वेगळी आहे. आणि महाराज महाराजांनी बोलवल्याशिवाय तिथे जाण्याचा योग येत नाही. कुठलीही सेवा महाराजांनी महाराजांनी घेतल्याशिवाय, म्हणजे आपण म्हणतो ना महाराज माझ्याकडनं सेवा करून घ्या, तर ते महाराज आपल्याकडनं जेव्हा करून घेतात तो आनंद खूप वेगळा असतो. तो मला तिथे जाऊन खरंच मिळाला. तर केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. I hope तुम्हाला माझी ही छोटीशी शॉपिंग आवडली असेल. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.